भरसभेत शरद पवारांचं लाव रे तो व्हिडिओ, नरेंद्र मोदींचा जुना व्हिडिओ दाखवत म्हणाले, देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे, प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. अशातच सोलापूरच्या माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची सभा होत आहे. या सभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी संबोधित केलं. यावेळी शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांचा एक जुना व्हिडिओ दाखवला. शरद पवारांनी नरेंद्र मोदींचं जुनं भाषण ऐकवलं. गेले 10 वर्ष देशात भाजपकडे सत्ता आहे, मोदींच्या हातात देशाचा कारभार आहे. अनेक आश्वासनं दिली की महागाई कमी करणार, मी 50 दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत 5 रुपयावर आणणार. 2014 साली पेट्रोलची किंमत 72 रुपये होती, आज 106 रुपये आहे. निवडणुकीआधी दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत, लोकांची फसवणूक होत आहे, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. सत्तेत यायच्या आधी गॅस सिलेंडर स्वस्तात देऊ असं मोदींनी सांगितलं, तेव्हा गॅसची किंमत 460 होती, आज ती 1100च्या वर गेलेली आहे. 10 वर्षात बेकारी कमी करू असं सांगितलं, पण देशातील 100 पैकी 87 तरुण बेरोजगार आहेत. 10 वर्षात नोटाबंदी केली, त्यामुळे बँकेच्या दारात 700 लोक दगावली, असं शरद पवार यांनी यावेळी म्हटलेलं आहे. सामान्य माणसाच्या अधिकारावर गदा आणली जाते. अरविंद केजरीवाल हे 3 वेळा मुख्यमंत्री म्हणून निवडून येत आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. देशाच्या राजधानीत राज्याच्या मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. मोदींचं सर्व कामकाज हुकुमशाहीच्या दिशेने चाललेलं आहे. जवाहरलाल नेहरू यांनी आयुष्यातील 10 वर्ष तुरुंगात घालवली, त्यांच्यावर देशाचे पंतप्रधान टीका करतात. आत्तापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, या सर्वांनी देशाचा विचार केला, मात्र हा पहिला पंतप्रधान आहे जो देशाचा विचार करत नाहीये, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
त्यावेळी त्यांनी केली, त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी 2-2 3-3 दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये 700 लोक मृत्युमुखी पडले. हे चित्र आपण महाराष्ट्रात पाहिलं. याचा अर्थ एकच आहे, महागाई असो, अन्य घोषणा असो, या संबंधीचे दिलेली आश्वासनं पाळली नाहीत. आणि याउलट त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली, त्याची माहिती तुम्हाला लोकांना नसेल. मी मुद्दाम त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाचं मोदींचं भाषण हे काढत होतो. ते भाषण काय आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. काय झालं?
गरीब क्या खाएगा? आज प्रधानमंत्री यहां आए थे, लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है, महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है। इनका अहंकार इतना है, महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है। मरो तो मरो, आपका नसीब। अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है, बच्चा रात रात रोता है, मां आंसू पी के सोती है, और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है। ये गरीबी का हाल कर दिया है। 4 तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए।
तर हे त्यांचं 2014चं भाषण आणि आज दिलेला शब्द पाळला नाही, सामान्य माणसाची महागाईची सुटका केली नाही आणि शिव्या आम्हाला लोकांना घालतात. 10 वर्षात तुम्ही काय केलं? अरे राज्य तुझ्या केलं, आम्ही विरोधी पक्षात आणि जबाब आम्हाला मागता. याचा अर्थ एकच आहे की मोदी हे दिलेले शब्द पाळत नाही. आता अनेक गोष्टी सांगतात, मी हे करणार आहे, ते करणार आहे, ते करणार आहे. आपल्याकडे एक म्हण आहे की म्हण असे, लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. हे म्हण माहिती आहे का तुम्हाला? लबाडाच्या घरचं अवसान जेवल्याशिवाय खरं नाही. आणि आज ही त्या ठिकाणची होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली. आम्ही सतत असं सांगतोय की मोदींच्या राजवटीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संकट यायची शक्यता आहे. आणि ते का सांगतो हे? आज तुम्ही दिल्लीसारखं राज्य बघितलं, दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे गृहस्थ तिथं मुख्यमंत्री आहेत, ते गेले 3 वेळेला निवडून येत आहेत. देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे. त्यांनी शाळा सुधारल्या, शिक्षणाची व्यवस्था केली, आरोग्याची व्यवस्था केली, गावाचा दिल्लीचा चेहरा बदलला, इतकं उत्तम काम त्यांनी केलं. पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीका टिप्पणी केली. आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. राज्याचा.
Bureau report, SBN Marathi, Baramati.